हॅलो फ्रेंड्स, आज बनवूया साबुदाणा वडे. उपवासाची स्पेशल डिश आहे. त्यासाठी आपल्याला साबुदाणा पाच सहा तास चांगला भिजवून घ्यायचा आहे. बटाटे उकडून घ्यायचे आहेत. ते कुस्करून त्याच्यामध्ये मिरचीची पेस्ट, शेंगदाण्याचं कूट, मीठ टाकून चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स केल्यानंतर त्याचे छोटे छोटे मीडियम साईजचे वडे करून घ्यायचे. गोल गोल राऊंड करून नंतर थोडंसं प्रेस करायचं आहे, त्याच्यामुळे वडे आतमध्ये कच्चे राहणार नाहीत. आणि हे असे वडे बनवून घ्यायचे. वडे गरम वडे बनवेपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल चांगलं गरम झालं तर तरच वडे सोडायचे, नाहीतर मग तेल थंड असेल तर वडे टाकले तर ते चिटकतात, म्हणून वडे टाकताना काळजी घ्यायची. आणि चा वडे चांगले मस्त सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे, जास्तही ब्राऊन करून घ्यायचे नाही, नाहीतर मग ते करपणार, चवीला चांगले नाही लागणार. तुम्ही ब्राऊन सोनेरी रंगावर चांगले तळून घेतल्यानंतर खूप छान लागतात आणि एकदम कुरकुरीत मस्त चमचमीत होतात हे वडे. आणि ह्या वड्यांबरोबर खाण्यासाठी आपण एक चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेत, मिरची टाकली चवीनुसार, मीठ टाकले आणि थोडंसं जिरं पाणी टाकून मिक्स करून घेतले, मिक्सरला लावून घेतले. चांगले बारीक करून घ्यायचे. ही अशी कन्सिस्टन्सी असायला पाहिजे आणि खूप छान लागते वड्यांबरोबर. हे आपले साबुदाणा वडे मस्त चटपटीत कुरकुरीत.